या मैदानातला सुटला. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दाना जॉकीचा खेळ. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? पड्याल परसोय, अड्याल बबलोय. अतिशय सुंदर लढत झाली. मध्ये होता बबलू, पड्याल होता परसोने, आड्याल होता चंदू. लढत झाली. डोळ्याचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली.
निवास झेंडे या आता इकडं.